हातावर मेहंदी, लाल चुडा आणि शेजारी पतीचा मृतदेह. काल रात्रीपासून हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. हा फोटो आहे लेफ्टनंट vinay narwal आणि त्यांच्या पत्नी हिमांशीचा. काल पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हल्लेखोरांनी तब्बल 30 जणांचा जीव घेतला. या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरलाय. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्यात अनेक भारतीय नागरिकांचा तसेच परदेशी पर्यटकांचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात महाराष्ट्रातील एकूण 6 जण दगावले आहेत. या हल्ल्यात हरियाणातील कर्नालमधील भारतीय नौदलाचे lieutenant vinay narwal यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. शिवाय त्यांना मारण्याआधी त्यांचं नाव आणि धर्मही त्यांना विचारण्यात आला होता आणि नाव सांगितल्यानंतर त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. अवघ्या 6 दिवसांपूर्वी त्यांचं लग्न झालं होतं. दोघांच्या हातावरची मेहंदी अजून पुसली गेली नव्हती तोवरच हिमांशीच्या पतीचा जीव गेला. ती सुन्न मनाने तिच्या पतीच्या डेड बॉडी जवळ बसून राहिली होती. त्यांच्यासोबत तिथे नेमकं काय घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, हरियाणाच्या कर्नालच्या बुसली गावातील सरपंच राजेंद्र सिंग यांनी सांगितलं की त्यांना रात्री उशिरा पोलीस स्टेशन SP ऑफिसमधून फोन आला होता. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात vinay narwal यांना गोळी झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती, अशी माहिती फोनवरून देण्यात आली. पण मंडळी, हे vinay narwal नक्की कोण होते? कर्नालमधील एका शाळेत शिकलेले आणि दिल्लीतून बीटेक करणारे vinay narwal मूळचे कर्नालमधील भुसली गावचा रहिवासी होते. पण त्यांचे कुटुंब 15 वर्षांपासून सेक्टर 7 मध्ये राहत होते. विनय यांनी आपले शालेय शिक्षण कर्नाल येथील संत कबीर शाळेतून केले. त्यानंतर त्यांनी दिल्लीतून बीटेक केलं. लहानपणापासूनच विनय अभ्यासात हुशार होते. विनय यांचे आजोबा हवा सिंग यांच्या म्हणण्यानुसार आमचे कुटुंब सुरुवातीपासूनच सैन्याशी जोडलेले आहे. माझे काकाही सैन्यात होते. विनयच्या आजोबांचा भाऊही सैन्यात होता आणि त्यानेही ब्रिटिशांशी लढा दिला होता. माझा पुतण्याही सैन्यात आहे. मी स्वतः आधी BSF मध्ये होतो. तिथून निवृत्त झाल्यानंतर मी हरियाणा पोलिसात भरती झालो आणि आता मी पोलिसातून निवृत्त झालो आहे. कुटुंबाच्या लष्करी पार्श्वभूमीमुळे विनयच्या रक्तात देशसेवा करण्याची आवड होती. त्यांना शालेय जीवनापासूनच सैन्यात भरती होण्याची आवड होती. ते शालेय जीवनात संयुक्त संरक्षण सेवा CDS साठी तयारी करत होते, पण त्यासाठी त्यांची निवड झाली नाही. यानंतर त्यांनी सीमा सुरक्षा दल SSB ची तयारी सुरू केली आणि त्यांची 3 वर्षांपूर्वी नौदलात निवड झाली होती. सध्या त्यांची ड्युटी केरळमधील कोची येथे होती. त्यांचे वडील राजेश कुमार हे कस्टम विभागात अधीक्षक आहेत. त्यांची ड्युटी पानिपतमध्ये आहे. आजोबा हवा सिंग 2004 मध्ये हरियाणा पोलिसातून निवृत्त झाले होते. आई आशा देवी आणि आजी बिरू देवी गृहिणी आहेत. विनयची धाकटी बहीण सृष्टी दिल्लीत नागरी सेवांची तयारी करत आहे. आता सगळं सुखासुखी म्हटल्यावर विनयच्या घरच्यांनी त्यांचं लग्न करण्याचा निर्णय घेतला होता आणि मग 2 महिन्यांपूर्वी गुरुग्रामच्या हिमांशीशी विनयचे नाते जुळवण्यात आले. हिमांशी PhD करते आणि मुलांना ऑनलाईन शिकवते. 28 मार्च रोजी विनयने लग्नासाठी रजा घेतली. 16 एप्रिल रोजी मसुरी येथे डेस्टिनेशन वेडिंग झालं. 19 तारखेला कर्नालमध्ये एक रिसेप्शन पार्टी आयोजित करण्यात आली होती. लग्नानंतर त्यांनी युरोपमध्ये हनीमूनचा प्लॅन केला होता. त्यासाठी त्यांनी व्हिसाचा अर्ज देखील केला होता, पण व्हिसा मिळू शकला नाही आणि मग युरोपला जाण्याचा कार्यक्रम रद्द झाला.
यानंतर 21 एप्रिल रोजी दोघेही जम्मू आणि काश्मीरला रवाना झाले. 22 एप्रिल रोजी ते पहलगाम मधील एका हॉटेलमध्ये थांबले होते. आजोबा हवा सिंग यांच्या म्हणण्यानुसार जेवण केल्यानंतर हिमांशी आणि विनय फिरायला निघाले. वाटेत दोघंही भेलपुरी खाण्यासाठी थांबले असताना तिथे एक आतंकवादी आले आणि विनयला त्यांचा धर्म विचारला आणि विनयचा धर्म माहीत होताच त्यांनी विनयवर धाडधाड गोळ्या झाडल्या आणि हे सगळं हिमांशीच्या डोळ्यासमोर घडत होतं. 7 जन्माची गाठ अवघ्या 7 दिवसात सुटली होती. इकडे विनयच्या कुटुंबियांना स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आपण विनयला शेवटचं बघतोय. जेव्हा ही गोष्ट त्यांच्या कुटुंबियांना कळली तेव्हा त्यांच्या घरातला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. भारतीय नौदलाच्या म्हणण्यानुसार त्यांचे पार्थिव आज सकाळी 11:30 वाजता एका विशेष विमानाने दिल्लीला आणले जाईल. या विमानात त्यांची पत्नी आणि कुटुंबातील सदस्यही उपस्थित होते. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी यांच्यासह सर्व नौदल अधिकारी आणि सैनिकांनी lieutenant vinay narwal यांच्या अकाली निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला. नौदलाने जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की lieutenant vinay narwal यांच्या शहीद होण्याने धक्का बसला आणि सर्वजण दुःखी आहोत. संपूर्ण नौदलासाठी हे कधीही भरून न येणारं नुकसान आहे. या दुःखाच्या वेळी भारतीय नौदल त्यांच्या कुटुंबासोबत उभं आहे आणि सर्वतोपरी मदत करेल. शिवाय या हल्ल्याबाबत एक मोठी अपडेट आली आहे. पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचे फोटो आता समोर आले आहेत. या फोटोत ते 4 दहशतवादी एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून उभे असलेले दिसत आहेत. मंडळी, 6 दिवसातच नरवाल यांच्या लग्नाचा इतका दुर्दैवी शेवट होईल याची कुणी स्वप्नातही कल्पना केली नसेल. आता या हल्ल्याचा भारताने कसा बदला घेतला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.